विलायची केली झाडावर लागलेली, पिकली, खाऊन पण गेली, संपली सर्व. आता ना गावठी केली पिकले. आता अचानक लक्ष गेलं की वर केल पिकली आहे, गोणी नाही बांधली तरी पिकली आहे. का माहिती आहे? बोंड आहेत ना काजूची, आता इथे येत नाहीत माकडं जास्त, म्हणून झाडावरच पिकली आहे. या तुम्हाला दाखवते आणि फणं काढूया आपण. या, ही बघा इथे पिकली आहे, किती उंचावर पिकली ती बघा. गावठी केली आहे ना खूप उंचच होतात. हे बघा किती उंचावर आहे ती, आहे ना. आता हे काढतील तिला बरोबर व्यवस्थित. इथून तुम्ही कापताय मग वर नाही चढत आहे?
वरती उंच आहे ना, जमणार नाही वरती जायला.
अच्छा, उंच आहे केल भरपूर. हे बघा गावठी केली खूप उंच असतात, मग यांचा हात पोचत नाही. मग हे ना इथूनच केली, ही बघा इथेच कापतात आहे, म्हणजे ती हातावरती झेलतील चांगली. हे बघा इथे मुदाजवळच काढतात आहे आणि मग ना त्या कुठल्या तरी झाडावरती घेतील बरोबर. हे बघा है ना, किती उंच आहे ती बघा. हे बघा किती उंच आहे ती, हे बघा है ना. हे पुढे नारळाचं झाड आहे, नारळीच्या झाडापेक्षा ती उंच आहे केल. हे बघा, असं म्हणतात की जेवढी केल उंच ना तेवढी केली ना मोठी येतात. याची केली मोठीच येतात. हे बघा आता हे कसं काय घेतील देव जाणे, पण ते घेतील बरोबर. या नारळीच्या याच्यावरती घेणार का हो?
बघतो कसं जमतंय.
हां ठीक आहे, चालेल, सांभाळून घ्या आपण. हो, खालून तर पूर्ण कापला नाही आहे बघा. फल लागलं ना हे केल वगैरे की हे असं प्रॉब्लेम होतो काढण्याचा, होय की नाही. हे बघा वाकडी तर केला नाही, आता कुठल्या नारलीवर घेतात आहे देव जाणे. हे बघा वाकडी हळूहळू जराशी वाकवतात आहेत. हे बघा पूर्ण मोठंच्या मोठं त्याचा खांब कापला नाही आहे, खालीच मधी नाही कापला नाही. हे बघा पडेल अंगावरती तर. हे बघा कसं काढतात आहेत, है ना. आणि शिडी पण लावू शकत नाही ना हो केलीच्या झाडांना. हे बघा केल आतमध्ये आहे आमच्या परसवाच्या आत, पण तिचं फणं गेलंय आमच्या बाँड्रीच्या बाहेर. हे बघा कशावरती घेतलं नाही. या सांभाळून घ्या बा ना तर. अच्छा हो हो हो, हे बघा, हे बघा दिसलं. आया पिकलेलं केल बघा खाली पडले बघा, एक केलं खाली पडलं पिकलेलं.
हे बघा कसं लटकलं खाली ते. एक छोटंसं झाड आहे इथे आमचं रातांब्याचं, त्याच्यावरती अडकली. हे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, ओ सांभाळून कापा हा. हे बघा जमिनीला लागली एकदम. केलं पण पिकलेलं ना खाली पडलं. हे बघा, बघा झाडावरच पिकलं. अजून दोन दिवस नसतं काढलं तर हे खराब झालं असतं. ह्याच्यात पण पिकलेत बघा, दिसतं असेल तुम्हाला, आहे ना? दिसतंय ना? हे मध्ये छोटी छोटी रोपं आलेत ना आंब्याची, रातांब्याची, त्यामुळे दिसत नाही. हे बघा, हे बघा, ती पिकलेली गेली आता.
आतमध्ये गेल्यानंतर काढूया.
अच्छा, अंगणात नेल्यावर काढूया. काय कापा आता. हे बघा, एट एका फटक्यात काढला नाही लगेच. ओ हे बघा, आहे ना? <laughs> चीक बघा किती खाली पडतो त्याचा, अंगापासून लांब धरा. हे बघा, हे बघा घेऊन आले. <laughs> आणा इकडे. हां, केळी बघा किती मोठी मोठी आहेत ती, आहे ना? गावठी केळी. हे बघा, बापरे खूप वजन आहे. हा हे बघा, आहे ना कोकणात मजा. चार दिवस जरी मध्ये गेले की आम्हाला एक तरी केलीचं फणं मिळतंच पिकलेलं, विलायची म्हणा किंवा ही गावठी म्हणा, आहे की नाही मजा? <laughs> हे केलं तिथे पडलं होतं ना ते पिकलेलं, ते मी आणलं. आता बघते खाऊन कसं आहे ते. पूर्ण एकदम तयार झालंय केलं. हे बघा, झाडावर पिकलेलं ना फळाची चवच वेगळी. आता हे झाडावरच पिकलं, तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला दाखवलं मी. केल कापता कापताच हे केलं खाली पडलं आणि त्याची चवच एकदम निराली, एकदम मस्त. कसं वाटलं मित्रांनो माझी कोकणची लाईफ आहे ना, एकदम मजेमध्ये आहे की नाही? मग आपली शेती भाती आहे, आपली जमीन जागा आहे, त्याच्यामध्ये कष्ट करा आणि मस्त राजासारखे राहावा, आहे की नाही? मस्त. माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांमध्ये, कुटुंबामध्ये शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. निदान कमसे कम आपल्या कोकणसाठी नक्की लाईक करा आणि ह्या तुमच्या ताईसाठी नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.